Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Hingoli Lok Sabha मतदारसंघामध्ये माझ्या नावाची पाच ते सहा लोक आज या ठिकाणी त्यांनी उभे केलेली आहेत. परंतु मी त्यांना आवर्जून सांगतो, पाच तुम्ही पन्नास जरी सुभाष वानखेडे नावाची माणसं उभी केली तरी हा सुभाष बापूराव वानखेडे, निशाणी माझी हाताचा पंजा, हे शंभर टक्के आम्ही या ठिकाणी निवडून येणार. टायगर जिंदा है, टायगर जिंदा है, टायगर जिंदा है, टायगर जिंदा है.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.